देवळा तालुक्याला पावसाने झोडपले, शेतकऱ्यांचे मक्याचे मोठे नुकसान. देवळा रविवारी रोजी रात्रभर मुसळधार पावसाने झोडपले. यामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले असून सर्व शेतांना नाल्याचे स्वरूप निर्माण झाले आहे. लागवड केलेल्या कांदा पिकाचे तसेच उन्हाळी कांदा रोपांचे शंभर टक्के नुकसान झाले आहे. याशिवाय उभे पीक तसेच कापलेल्या मक्याची कणसे पाण्यात तरंगत आहे. याशिवाय मका पिकात, पेरू बागेत तसेच भाजीपाला यात पाणी असल्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. रात्रभर ढगफुटीसारखा कोसळणाऱ्या पावसाने खरीपातील नुकसान तर झालेच, परंतु रब्बीचीही आशा धूसर होत चालली आहे. या भागातील तीनही हंगामातील प्रमुख पीक कांदा आहे. परंतु सध्या कोसळलेला लाल कांद्याचा बाजारभाव आणि दुष्काळात तेरावा महिना म्हणून पावसामुळे झालेल्या नुकसानीने कळसच गाठला आहे. आगामी काळात शेतकरी वर्गाची अवस्था आई जेऊ घालेना आणि बाप भीक मागू देईना अशीच होणार आहे. बळीराजाची नेहमीच कोणत्या ना कोणत्या तरी कारणाने आर्थिक कोंडी होत असते. यामुळे शेती करणे अतिशय अवघड झाल्याचे बोलले जात आहे. बळीराजावर कधी कोसळलेला बाजारभाव तर कधी निसर्गाचा लहरीपणा यामुळे आत्महत्या करण्याची वेळ येऊन ठेपली आहे. शासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी तसेच ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. ढगफुटी सदृश झालेल्या पावसाने शेतकरी वर्गाची खूप मोठी हानी झाली असल्याने कांदा पिकाचे आणि कांदा रोपांचे शंभर टक्के नुकसान झाले आहे. यामुळे महसूल विभागाने ओला दुष्काळ जाहीर होण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्यात यावा अशी मागणी केली आहे. महादू मोरे, मेशी.